पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 23 आता साधा प्रभाग राहिला नाही. इथं आज सत्तेची समीकरणं कोलमडत आहेत आणि जनतेचा संयम तपासला जातोय. या निर्णायक लढतीत शिवसेनेच्या उमेदवार प्रतिभा धंगेकर मैदानात उतरल्या. पण ही केवळ उमेदवारी नाही, हा आहे पुण्यातल्या प्रस्थापित राजकारणाला दिलेला थेट इशारा. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद, पैसा आणि यंत्रणा एकाच प्रभागात एकवटली असताना प्रतिभा धंगेकर ठाम शब्दात सांगतात, ही निवडणूक पक्षांची नाही, ही निवडणूक नावांची आहे आणि पुणेकर ओळखतात ते नाव धंगेकर. हा आत्मविश्वास हवा, हवेतला नाही, कारण रवींद्र धंगेकरांनी वर्षानुवर्ष लोकांच्या प्रश्नांसाठी केलेली धावपळ, रस्त्यावर लढलेली आंदोलनं आणि सामान्य माणसाच्या बाजूने उभी राहिलेली भूमिका आजही मतदारांच्या स्मरणात आहे. म्हणूनच या निवडणुकीत एक प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय: सत्तेचा जोर चालतो की संघर्षाचा इतिहास? पैसा जिंकतो की माणूस? प्रतिभा धंगेकर यांचा दावा स्पष्ट आहे, ही लढाई आहे राजकीय यंत्रणा विरुद्ध लोकांची ताकद आणि निकाल. लोक आधीच मनात ठरवून बसल्याचं त्या सांगतात. प्रभाग 23 मधील ही लढत एका नगरसेवकापुरती मर्यादित न राहता पुण्याच्या राजकीय भवितव्यावर ठसा उमटवणारी ठरणार आहे. आता सगळ्यांचं लक्ष 15 तारखेकडे लागलंय. धंगेकर नावावर जनता शिक्का मारते की मोठ्या पक्षांची खेळी निर्णायक ठरते, उत्तर देणार आहे पुणेकर मतदार. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रत्येक घडामोडीसाठी PPR news channel पाहत रहा आणि सबस्क्राईब करा.
मी गेली 2017पासून धंगेकर साहेबांच्या माध्यमातून मी समाजसेवेमध्ये आहे. माझं विजन आहे की माझा प्रभाग हा थोडासा रविवार पेठ, नानापेठ हा पेठांचा भाग आहे, तर तिथे ट्रॅफिकची समस्या जास्त आहे. आता मी बऱ्यापैकी फिरली आहे. दोन्ही विधानसभेला जेव्हा धंगेकर साहेब थांबले होते तेव्हा मला तोच भाग देण्यात आला होता. त्यामुळं तिथल्या ज्या प्रामुख्याने काय समस्या आहेत ह्या मला माहिती आहे, त्याच्यावर माझा अभ्यास झाला आहे. ट्रॅफिक आहे, पाण्याची समस्या आहे, बऱ्यापैकी स्लम एरिया आहे, तिथे SR आहेत, तिथे बऱ्यापैकी लाईटीचा प्रॉब्लेम आहे, तर कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे. ह्या सगळ्या समस्या मी सोडवणार आहेत आणि माझा प्रभाग मी कसा चांगला करता येईल हे बघणार आहे. धंगेकर साहेबांचं नाव घेतलं की एकदम त्यांच्या चेहऱ्यावर असं समाधान येतं आणि बऱ्यापैकी घरातून सांगितलं जातं की हो, आम्ही ओळखतो त्यांना, आम्ही पूर्वी मतदान केलेलं आहे, त्यांचं काम चांगलं आहे, हे सांगितलं जातं. परत मी गेली 2012पासून माझं स्वतःचं महाई सेवा केंद्र आहे, त्या माध्यमातून बऱ्यापैकी शासकीय दाखले काढण्याचं काम माझ्याकडून झालेलं आहे. त्यामुळे माझी बऱ्यापैकी ओळख आहे आणि लोक म्हणतायत की नाही, आम्हाला कामाचा माणूस पाहिजे. धंगेकर पाहिजेत आम्हाला. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. माझी जनशक्ती आहे, माझी धनशक्ती नाही, पण जनशक्ती नक्कीच आहे माझ्या पाठीशी. त्यामुळे अजिबात भीती नाही, दडपण नाही, काय नाही. मला माहीत आहे जनता काम करणाऱ्या माणसाला म्हणजे धंगेकरांना विजयी करून देणार आहे आणि मी एक धंगेकर आहे. त्याची जी तरुण पिढी आहे ती कुठेतरी भरकटत चाललेली आहे. आणि मध्यंतरी जे पोर्शे प्रकरण झालं ते पबमधूनच ते पोरं बाहेर आले होते आणि तो ॲक्सिडेंट मोठा झालेला होता. त्याच्याबद्दल धंगेकर साहेबांनी खूप मोठा स्ट्रगल केला, जनजागृती केली आणि पब हे बंद केले. तर तरुणांनी त्या गोष्टीकडे वळू नये. करण्यासारखं खूप काय आहे, चांगलं घेण्यासारखं आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, हे आपलं ब्रीदवाक्य आहे, ते कायमच सगळ्यांना माहितीच आहे. तर तुम्ही चांगलं काही शिका हे मी तरुण वर्गाला सांगेल. आणि तरुण वर्गासाठी आता शिंदे साहेबांकडून बरेचसे रोजगार आम्ही उपलब्ध करून घेणार आहे. तर त्यांना कामगार न बनवता त्यांना स्वावलंबी बनवण्याचं आमचं विजन असणार आहे.